कन्या 5 ते 11 ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. कन्या राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. कन्या राशीला हा आठवडा महत्त्वपूर्ण जाणार आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात ऑफिसमध्ये थोडे सावध राहावे लागेल, कारण तुम्ही कोणाच्या तरी कटकारस्थानाचे शिकार बनू शकता. कोणत्याही कामात हलगर्जीपणा करू नका. कोणतेही निर्णय पूर्ण विचारपूर्वक घ्या. व्यवसायाशी संबंधित या आठवड्यात कामे वेळेत पूर्ण करा, अन्यथा उगाचच अडचणी येऊ शकतात. या आठवड्यात खूप मेहनत व प्रयत्नांसोबत केलेली कामे सफल ठरतील. लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील. कामाच्या ठिकाणी ज्ञानाचे प्रदर्शन करण्यास तयार राहा. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी महत्त्वाकांक्षी असाल. व्यावसायिक जीवनात अनपेक्षित संधी मिळेल. कन्या राशीला हा आठवडा आर्थिक बाबतीत चांगला जाईल. तुम्ही पैशांची योग्य ती बचत कराल. तुम्हाला जुन्या कर्जातून मुक्ती मिळू शकते. तुमचे भाग्य तुम्हाला चांगली साथ देईल. मिळकतीचे स्रोत उपलब्ध होतील. पितृक संपत्तीतून लाभ मिळेल. धनाशी संबंधित निर्णय घाईगडबडीत घेऊ नका. दीर्घकालीन गुंतवणूक करावी. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. मित्रांच्या मदतीने धन कमावण्याची संधी मिळेल. कन्या राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात सामान्य राहील. खाजगी व व्यावसायिक जीवनात योग्य संतुलन ठेवा. तुमची मानसिक व शारीरिक स्थिती सांभाळा. कामाचा जास्त ताण घेऊ नका किंवा ऑफिसमधील कामाचा ताण घरी आणू नका. कुटुंबासोबत वेळ व्यतीत करा. यामुळे उत्साही व आनंदी वाटेल. कन्या राशीच्या व्यक्तींना कुटुंबाकडून सहकार्य व समर्थन मिळेल. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींची तुमच्यावर कृपादृष्टी राहील. कन्या राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असेल. तुमच्या प्रेमजीवनात आनंद व खुशीचे वातावरण राहील. तुमचे तुमच्या जोडीदारासोबत मजबूत व घट्ट नाते बनेल. जोडीदाराला एखादी भेटवस्तू द्याल. एकटे असणाऱ्यांना एखादा चांगला साथीदार भेटेल, ज्याच्यासोबत तुम्हाला मन मोकळे करावेसे वाटेल. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. कन्या राशीच्या वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी असेल. जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाल. तुमच्यात चांगला ताळमेळ राहील. तुमच्या नात्यातील गोडवा वाढेल. तुम्ही एकमेकांना वैयक्तिक व व्यावसायिक जीवनात चांगली साथ द्याल. एकूण कन्या राशीला हा आठवडा शुभ जाईल. धन्यवाद.